वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदेवाहीत उज्ज्वलज्योत गणेशोत्सवात मॅरेथॉन, अखिल, गौरव आणि गुंजन यांनी जिंकले मानाचे पारितोषिक. श्री उज्ज्वलज्योत गणेश मंडळाच्या वतीने आयोजित गणेश उत्सवातील मॅरेथॉन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आज सकाळी पार पडलेल्या स्पर्धेत खुल्या गटातील बारा किलोमीटर धावण्यात अखिल जाधव, चंद्रपूर प्रथम आला, तर अंडर चौदा गटातील सहा किलोमीटर स्पर्धेत गौरव कोठेवार, सरडपार यांनी पहिला क्रमांक पटकावला. मुलींच्या गटात गुंजन सरवरे हिने उत्कृष्ट कामगिरी करत मानाचे पारितोषिक जिंकले. एकूण छत्तीस विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग घेतला. खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी मंडळाचे सदस्य, स्थानिक नागरिक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेळ भावना, शिस्त आणि संघभावना वाढवण्याचा उद्देश या स्पर्धेमागे असल्याचे आयोजकांनी सांगितले. स्पर्धेचा समारोप करत विजेत्यांचा सत्कार करण्यात आला. मानाचे पारितोषिक जिंकणाऱ्या अखिल, गौरव आणि गुंजन यांचे सर्वांनी अभिनंदन केले. पुढील वर्षी अधिक खेळांसह आणि अधिक सहभागासह स्पर्धा आयोजित करण्याचा निर्धारही मंडळाने व्यक्त केला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.